नेत्राच्या ज्योतीने दिवे लागतील आनंदाने. डॉक्टर सौ सुनीता कारंडे यांचे श्री गणपती नेत्रालय. आपल्या आरोग्याची काळजी घेण्याकरिता पंढरपूर शहरामधील लोकांच्या विश्वासास सार्थ ठरलेले एकमेव नेत्र रुग्णालय म्हणजे श्री गणपती नेत्रालय. नेत्रालयातील उपलब्ध सुविधा: फेको मशीनद्वारे मोतीबिंदू ऑपरेशन, कॉम्प्युटरच्या सहाय्याने चष्म्याचा नंबर काढणे, मधुमेह व रक्तदाब रुग्णांची नेत्रपटेल तपासणी, काचबिंदू निदान व उपचार, बुबुळावरील काचोळ्याचे म्हणजेच पडद्याचे ऑपरेशन, लॅसिक मशीनद्वारे चष्म्याचा नंबर घालवणे, तसेच सर्व प्रकारच्या इन्शुरन्स कॅशलेस सुविधा उपलब्ध. चला तर मग डोळ्याच्या सर्व प्रकारच्या ऑपरेशनसाठी व उपचारासाठी अत्याधुनिक पद्धत निवडूया. एकदा श्री गणपती नेत्रालयाला भेट देऊया. आमचा पत्ता 4776, प्लॉट नंबर 118, दत्तनगर, उमा कॉलेज समोर, पंढरपूर. संपर्क 02186229890 किंवा 7020889631.
पंढरपूर मंगळवेढा विधानसभा मतदारसंघातील जनतेने मतदारसंघातील विविध प्रश्न, प्रलंबित प्रश्न मार्गी लावण्यासाठी मतदान रूपी दिलेल्या आशीर्वादाला व संधीला मंगळवेढा तालुक्यातील 24 गावे उपसा सिंचन योजनेची मंजुरी घेऊन पात्र ठरलो ही माझे परमभाग्य असल्याचे भावनिक उद्गार मतदारसंघाचे आमदार समाधान आवताडे यांनी काढले आहे. आमदार समाधान आवताडे यांच्या अथक प्रकल्पातून अंतिम मंजुरी मिळालेल्या उपसा योजनेतील समाविष्ट गावाच्या ग्रामस्थांनी व मतदारसंघातील जनतेने आमदार आवताडे यांच्या या कामगिरीबद्दल कृतज्ञता सत्कार आयोजित केला होता. त्याप्रसंगी सत्काराला उत्तर देताना आमदार आवताडे हे बोलत होते.
सन्मान करणाऱ्यांना विनंती आहे, एक सुंदर आठवण फोटोग्राफर बांधवांना सहकार्य करा, पत्रकार बांधवांना सहकार्य करा अशी विनंती.
या कार्यक्रम प्रसंगी प्रास्ताविक करताना भाजप जिल्हा संघटक सरचिटणीस शशिकांत चव्हाण यांनी सांगितले की विविध विकास कामाच्या रूपाने गेल्या अनेक वर्षांच्या मतदारसंघाचा निधीचा वनवास संपुष्टात आणणाऱ्या आमदार समाधान आवताडे यांचे या योजनेसाठी असणारे योगदान पंढरपूर मंगळवेढा विधानसभा मतदारसंघाच्या विकासात्मक इतिहासामध्ये सुवर्ण अक्षराने लिहून ठेवले जाईल.
आता समोरून दिसू द्या, समोरून दिसू द्या, पत्रकार बांधवांना आठवणी टिपू द्या. समाधान दादा तुम आगे बढ़ो,
दुष्काळी भागातील जनतेचा संवेदनशील मांडणारे विचार करून त्यांच्यासाठी अहोरात्र झटून त्यांच्या जीवनामध्ये राजयोग निर्माण करणाऱ्या आमदार आवताडे यांची कामगिरी मतदारसंघातील जनता कदापि विसरणार नाही असे त्यांनी सांगितले.
समाधान दादा तुम आगे बढ़ो. विकासाचा वाटा, विकासाचा वाटा.
त्याचबरोबर तनाळी मठाचे मठाधिपती ह.भ.प. दाजी महाराज, पंढरपूर पंचायत समितीचे माजी उपसभापती विजयसिंह देशमुख, ज्येष्ठ मार्गदर्शक दत्तात्रय जमदाडे, दामाजी शुगर संचालक अशोक केदार, यशोदा पतसंस्थेचे चेअरमन नीला आटकळे, युवक नेते प्रसाद कळसे व इतर ग्रामस्थ नागरिकांनी यावेळी आपले मनोगत व्यक्त करून आमदार आवताडे यांच्या कामगिरीबद्दल आनंद व्यक्त करून त्यांचे विशेष अभिनंदन केले. गेल्या अनेक वर्ष प्रलंबित असलेल्या या उपसा सिंचन योजनेसाठी आमदार समाधान आवताडे यांनी राज्याचे मुख्यमंत्री नामदार एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या माध्यमातून वेळोवेळी अविरतपणे प्रयत्न करून हा प्रश्न मार्गी लावल्याने या भागातील जनतेचे भाग्य उजळले आहे. आमदार आवताडे यांनी केलेल्या अस्मरणीय कार्यामुळे मंगळवेढा तालुक्यातील लवकरच नंदनवन होण्यास प्रारंभ होईल असा विश्वासही यावेळी उपस्थित जनतेने व नागरिकांनी व्यक्त केला आहे. पुढे बोलताना आमदार समाधान आवताडे म्हणाले की राज्य सरकारच्या माध्यमातून या योजनेला अंतिम मंजुरी मिळाल्यानंतर काही राजकीय मंडळींनी भविष्यकाळात येणाऱ्या निवडणुका डोळ्यासमोर ठेवून या योजनेचं श्रेय घेण्यासाठी अक्षरशः स्पर्धा सुरू केली आहे. परंतु आपण कोणतेही राजकीय अभिलाषा अथवा स्वार्थ डोळ्यासमोर न ठेवता केवळ या भागातील जनतेला पाणी मिळाले पाहिजे हाच दृष्टिकोन डोळ्यासमोर ठेवून माझ्या आमदारकीच्या काळामध्ये प्रामाणिक प्रयत्न केले आणि त्यामध्ये मला सफलता प्राप्त झाली. त्यामुळे या पुढील काळामध्येही आपण कोणत्याही प्रकारचे राजकारण न करता मतदारसंघातील विविध पाणी योजना व इतर विकास कामे करण्यासाठी माझ्या रक्ताची पाणी करेन, पण जनतेला दिलेले वचन पूर्ण करेलच असा ठाम विश्वास आमदार समाधान आवताडे यांनी व्यक्त केल्यानंतर उपस्थित नागरिकांनी टाळ्याच्या कडकडामध्ये त्यांना प्रतिसाद दिला.
मान सोहळ्यासाठी उपस्थित झालेल्या सर्वच मायमाऊलींचं, सर्व शेतकरी बांधवांचं, सर्व युवकांचं, सर्व ज्येष्ठांचं, पुनश्च एकदा मान सोहळ्यासाठी उपस्थित झालेल्या सर्वच मायमाऊलींचं, सर्व शेतकरी बांधवांचं, सर्व युवकांचं, सर्व ज्येष्ठांचं पुनश्च
या कार्यक्रमास श्री संत दामाजी मंदिर समितीचे अध्यक्ष विष्णुपंत आवताडे, पंचायत समितीचे माळशिरस माजी उपसभापती उत्तमराव जानकर, कृषी उत्पन्न बाजार समितीचे माजी सभापती सोमनाथ आवताडे, जिल्हा नियोजन समिती सदस्य प्रदीप खांडेकर, श्री विठ्ठल शुगरचे माजी संचालक द्रोणाचार्य हाके, माजी व्हाईस चेअरमन अंबादास कुलकर्णी आदी मान्यवर तसेच विविध गावाचे सरपंच, उपसरपंच, आजी माजी ग्रामपंचायत सदस्य आणि नागरिक व महिला भगिनी मोठ्या संख्येने उपस्थित होत्या.
समाधान दादा, तुम आगे बढ़ो.